प्रसारित करीत आहोत आकाशवाणीच्या सुवर्णमहोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित दीपावलीनिमित्त विशेष कार्यक्रम तेजोमय प्रकाशपर्व. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत योगीराज बच्चे.
उजळू दे प्रकाश प्रेमाचा सर्वांच्या अंतरी, विरून जाऊ दे अंधारासम कटुता सारी.
ज्योतीने एका उजळती लक्ष ज्योती, मंद प्रकाश देतो आनंदाची अनुभूती.
सण दिव्यांचा
सण सौख्याचा आणि प्रेमाचा,
आला सण दीपावलीचा, तेजोमय प्रकाश पर्व.
तेजोमय प्रकाश पर्व.
रसिक श्रोते हो, नमस्कार. तेजोमय प्रकाश पर्व या कार्यक्रमात मी रेडिओ सखी गौरी मुळ्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. दिवाळी म्हणजे घरात लखलखणारे दिवे, आकाशकंदील, अंगणात रेखाटलेल्या सुंदर सुंदर रांगोळ्या आणि गोडधोड फराळाचा सुगंध. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, दिवाळी पाडवा आणि भाऊबीज या प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. श्रोते हो, कुटुंबासोबत आपण सगळेच जण दिवाळी अगदी आनंदात साजरी करतो, पण आपल्या आजूबाजूला असेही काही जण असतात की ते या आनंदोत्सवापासून वंचित राहतात. हीच गोष्ट लक्षात घेऊन गिरगावच्या धी यशोदाबाई गोविंद गंगाधर फडके चॅरिटेबल ट्रस्टतर्फे उडान हा दिवाळी विशेष उपक्रम राबवला जातो. याविषयीच ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी हेमंत जोशी आज आपल्याला माहिती देणार आहेत.
The Yashodabai Govind Gangadhar Phadke charitable trust अर्थात गिरगावातील सुप्रसिद्ध फडके श्री गणपती मंदिरातर्फे दर दिवाळीला एका अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. गेली सातत्याने तीन वर्षे हा उपक्रम ट्रस्टतर्फे राबवण्यात येतो. या उपक्रमाचे नाव आहे उडान. उडान या नावातच या उपक्रमाच्या मागचा उद्देश दडलेला आहे. डोंगरी येथे महाराष्ट्र राज्य सरकारचे बाल निरीक्षण गृह आहे, ज्यालाच डोंगरी ज्युव्हेनाईल असेही म्हटले जाते. बाल गुन्हेगारांना येथे वर्गीकृत करण्यात येते. ही मुले आपल्या आयुष्यात आपल्या कलागुणांमार्फत समाज जीवनात यावी हाच ट्रस्टचा प्रयत्न आहे. वर्षभर चाललेल्या या प्रयत्नांचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे दिवाळी फराळ. या मुलांना एकटे वाटू नये, समाजापासून तुटल्याची भावना त्यांच्यात निर्माण होऊ नये म्हणून दिवाळी फराळ हा कार्यक्रम या मुलांबरोबर साजरा करतात.
जेणेकरून दिवाळीच्या निमित्ताने आपल्या आयुष्यातील अंधार दूर करून समाज जीवनात येऊन संस्कारांचा प्रकाश त्यांनी अनुभवावा हा या कार्यक्रमाचा उद्देश असतो. ज्याप्रमाणे फिनिक्स पक्षी राखेतून परत एकदा भरारी घेतो, त्याचप्रमाणे हे जे बालगुन्हेगार किंवा अशी वाट चुकलेली मुले असतात त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्या जीवनात भरारी घ्यावी आणि म्हणून हे उडान हे नाव या उपक्रमाला दिले आहे. यातल्या फराळाचं सुद्धा वैशिष्ट्य आहे. हा फराळ कोकणातल्या रत्नागिरी येथून तयार केला जातो आणि त्या निमित्ताने गावातील लोकांना सुद्धा यामार्फत रोजगार उपलब्ध होतो. या उडानच्या निमित्ताने ही सर्व मुले आपल्या समाज जीवनात परत यावीत. जरा विसावू या वळणावर हे जसं गीत आहे त्याचप्रमाणे या आयुष्यातल्या वळणावरती विसावताना आयुष्यातली खरी वाट यांना मिळावी, त्यांच्या आयुष्यात संस्कृतीचा, संस्कारांचा आणि त्याचबरोबर जीवनातील चांगल्या शाश्वत मूल्यांचा संपूर्णपणे त्यांच्या जीवनाचा विकास करण्यासाठी उपयोग व्हावा या उद्देशाने हा कार्यक्रम ट्रस्टने घेतला आहे. या मुलांच्या आयुष्यात आमच्या या प्रयत्नाने संस्काराची आणि संस्कृतीची पहाट परत येवो ही त्या श्री गणेश चरणी प्रार्थना. आपल्या सर्वांना दीपावलीच्या मंगलमयी शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
गिरगावच्या धी यशोदाबाई गोविंद गंगाधर फडके चॅरिटेबल ट्रस्टतर्फे उडान हा दिवाळी विशेष उपक्रम राबवला जातो. याविषयीच आज आपल्याला माहिती दिली ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी हेमंत जोशी यांनी. श्रोते हो, अलीकडच्या काळात दिवाळी म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे फटाके, कपडे आणि रोषणाईच्या वस्तूंनी भरलेल्या बाजारपेठा आपल्या डोळ्यासमोर येतात आणि त्या जोडीला असतात नानाविध प्रकारचे गोडा तिखटाचे फराळाचे पदार्थ. काळ बदलतोय तसं सणाचं स्वरूप सुद्धा बदलत चाललंय, पण तरीही हे सगळं वातावरण बघत असताना आपल्या बालपणीच्या आठवणी आपल्या नकळत मनात रुंजी घालतात, खरं ना? तर आज आपण आठवणीतली दिवाळी याविषयी मीनल सरदेशपांडे यांचं मनोगत ऐकणार आहोत.
दिवाळी हा तेजाचा, समृद्धीचा आणि स्नेहबंध दृढ करणारा सण आहे. वेगवेगळ्या वस्तूंनी फुललेले बाजार, अनेक प्रदर्शने असं सगळं उत्साही आणि सकारात्मक वातावरण बघून नकळत माझं मन बालपणात फेरफटका मारू लागलं. कशी होती तेव्हाची दिवाळी? वर्षातून एकदाच मिळणारा फराळ, प्रमाणात वाजणारे फटाके, ठिपक्यांच्या रांगोळ्या आणि तेलाचे दिवे. नवरात्र संपलं की घरात आईची दिवाळीच्या तयारीची लगबग सुरू व्हायची. सहामाही परीक्षा चालू असताना घरातून भाजणीचे खमंग वास यायला सुरुवात व्हायची. आम्ही अभ्यास करता करता रांगोळीची पुस्तकं शोधून आपापली डिझाईन शोधून ठेवायचो. कागदावर सारख्या अंतरावर रेघा मारून चौरस तयार करून उदबत्तीने भोकं पाडून रांगोळीसाठी ठिपके काढायची तयारी करून ठेवायची. सारवलेल्या कणगीत साठवलेली भाताची करलं काढून संध्याकाळी मळ्यात त्याचा ढीग केला जायचा. करवंटीत निखारे घेऊन ती या ढिगावर उपडी ठेवायची. हळूहळू वातावरणात हवी हवीशी थंडी जोर धरू लागायची. त्यामुळे दोन दिवसात ह्या करलांची सावकाश जळून वाऱ्याने वरचा काळा भाग उडून छान रांगोळी तयार व्हायची. ही रांगोळी चाळून भरून ठेवायची. एकीकडे ओलं खोबरं खोवून उन्हात वाळवून त्याचे सारण करंजीसाठी तयार व्हायचं. चला, परीक्षा झाली की सगळ्यांनी आज घर झाडायचंय हां, असं बाबांनी सांगितलं की सगळ्या वस्तू बाहेर काढून माकडासारखं सर सर चढून आम्ही घर झाडायला घेत असू. घर झाडणी झाली की माती आणि शेणाचं घट्ट सारवण हातानं घालून त्याची नक्षी ही माझी सगळ्यात आवडती गोष्ट. दिवाळी जवळ आली की बाबा ठराविक फटाके आणत, मग सुपात घालून ते रोज वाळत ठेवायचे. सगळी कामं उरकून रात्री निवांत फराळ करायचा. फराळाचे पण जास्त प्रकार नसायचे तेव्हा. मुख्य पदार्थ कडबोळी, करंजी, रव्याचे लाडू आणि कणकेचे शंकरपाळे. क्वचित कुणाकडे थोडीशी चकली. घरच्या भाताचे पोहे मात्र प्रत्येकाकडे कांडून आणले जायचे. बांबूच्या पट्ट्या काढून त्यालाच सारख्या आकारात कापलेले पताकांचे कागद कणकेच्या गोंदीने चिकटवायचे. रंगीबेरंगी झिळमिळ्या सोडल्या की अंगणातल्या बल्बला लावायला आकाशकंदील तयार व्हायचा. घरच्या कापसाच्या आईने निगुतीने केलेल्या वाती आणि तेल घालून ताटात तयार करून ठेवलेल्या पणत्या. दिवाळीच्या आदल्या रात्री आम्ही शेजारपाजारी सगळी मुलं एकत्र जमून रात्रभर पत्ते खेळत असू. पहाटेपर्यंत खेळून झालं की आपापल्या घरी येऊन तयारी सुरू व्हायची. बाबा आधी रेडिओ सुरू करायचे. सनईच्या मंजूळ स्वरांनी वातावरण कसं मंगलमय होऊन जायचं. दिवाळी पहाट आणि कीर्तन हे समीकरणच होतं तेव्हा. बाकी कोणतीही करमणुकीची साधनं नसली तरी आकाशवाणी ही एकमेव साथीदार मात्र होती प्रत्येकाच्या घरात. हे कीर्तन ऐकता ऐकता काव किंवा माती शेणाने एक चौकोन सारवून त्यावर ठिपक्यांच्या रांगोळ्या काढायच्या. हळदी कुंकवाचे रंग भरून त्या सुशोभित करायच्या. तोपर्यंत ताजा नारळ फोडून त्याचं दूध काढून आई त्यात उटणं, हळद असं घालून तयार करायची. तेल लावेपर्यंत थंडीने कुडकुडायला व्हायचं. मग पाणी तापेपर्यंत चुलीसमोर शेकत बसायचं. आत्तासारखा पाऊस नसायचा दिवाळीत. आंघोळ झाल्यावर पायाच्या अंगठ्याने पुरुषांनी कारेटं फोडून नरकासुराचा प्रतिकात्मक वध करायचा आणि बायकांनी त्याची बी कपाळी लावायची. देवाला नैवेद्य दाखवेपर्यंत सगळ्या पायऱ्यांवर पणत्या लावायच्या, रांगोळीभोवती ठेवायच्या. केळीची पानं, प्रत्येकाला पाट आणि पानाभोवती रांगोळी अशा थाटात सगळ्यांनी एकत्र फराळ करायला बसायचं. केळीच्या पानावर गरमागरम गूळ नारळ पोहे आणि त्याच्यावर घरचं तूप, कडबोळी, करंजा, शंकरपाळे, लाडू असा मनसोक्त फराळ करून सगळीकडे रांगोळ्या बघायला जायचं. एवढं होईपर्यंत फराळ आणि न झालेली झोप यामुळे डोळे मिटायला लागायचे. अकरा वाजले की बाबा हाका मारायला लागायचे. आकाशवाणीवर नाटक लागत असे तेव्हा, त्यामुळे आम्हीही झोप आवरती घेत रेडिओभोवती गोळा व्हायचो. प्रत्येक कलाकार समोर बघावं इतकं ते नाटक जिवंत करायचा. नाटक संपलं मग घरासमोरच्या हसाणीची चिरफळं गोळा करायची, बांबूची फिटनळी करायची, त्यात एक एक चिरफळ भरून दिवसभर फटाक फटाक वाजवत बसायचं. संध्याकाळी पणत्या लावून झाल्या की एका रांगेत सगळ्यांची झाडं भुईचक्र लावायची आणि प्रत्येक झाडाबरोबर उड्या मारून टाळ्या वाजवत नाचायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी रात्री कोणाचे न वाजलेले फटाके असतील ते सगळे गोळा करून आणून ठेवायचे. माडाच्या झावळीच्या पात्या काढून त्या विशिष्ट पद्धतीने धरून वाजवायच्या असे नैसर्गिक फटाकेच त्यावेळी जास्त असत. दिवाळीच्या पाडव्याला आईनं ओवाळलेलं नाही आठवत मला, पण बाबा त्या दिवशी दुधाच्या फडताळावर पंचवीस रुपये ठेवत एवढं मात्र मला आठवतंय. भाऊबीजेला पाच रुपये दहा रुपये बाबांना शक्य असेल तशी भाऊबीज मिळायची. दररोज संध्याकाळी सगळीकडे लावलेल्या पणत्या वातावरण छान प्रसन्न करायच्या. रोज वेगळी रांगोळी, दिव्यांची सजावट, पत्र्याच्या डब्यात कमी कमी होत जाणारा फराळ आणि आकाशवाणीवरची रोज वेगळी नाटकं, हे सगळं म्हणजे दिवाळी. विकतचे आकाशकंदील नाही की भरमसाठ फटाके नाहीत, वास येऊन फुकट जातील एवढे पदार्थ नाहीत की रोज नवीन कपडेही नाहीत, तरीही बालपणीची दिवाळी जास्त तेजोमय वाटायची. आजही मनाच्या कोंदणात तो प्रकाश आनंदाची पखरण करतो आहे. बाकी सगळं बदललं, पण रेडिओवरचा सनई चौघडा, कीर्तन आणि नाटकाची परंपरा मात्र अविरतपणे आजही सुरू आहे. असा हा आनंद वृद्धिंगत करणारा, नाती जपणारा, प्रेमाची पखरण करणारा आणि लक्ष लक्ष दिव्यांनी आसमंत उजळून टाकणारा सण म्हणजे दिवाळी. तुमच्या सगळ्यांचे आयुष्य या दिवाळीत सुखाच्या सुवर्ण क्षणांनी उजळू दे, हीच लक्ष्मी देवीचरणी प्रार्थना करते.
आठवणीतली दिवाळी याविषयी मीनल सरदेशपांडे यांचं मनोगत आत्ताच आपण ऐकलं.
श्रोते हो, आज दिवाळी पाडवा. पती पत्नीमधलं प्रेमळ नातं वृद्धिंगत करणारा आजचा दिवस. तुम्हा सर्वांना दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा. आनंदाचा वर्षाव करणारे, नात्यांचे बंध घट्ट करणारे हे सण तुम्हा सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवोत, याच सदिच्छेसह मी रेडिओ सखी गौरी मुळे तेजोमय प्रकाश पर्व या कार्यक्रमातून आता तुमचा निरोप घेते. नमस्कार.
आत्ताच आपण ऐकलात आकाशवाणीच्या सुवर्णमहोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित दीपावलीनिमित्त विशेष कार्यक्रम तेजोमय प्रकाश पर्व. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे.